ठाकरे आणि राज ठाकरे जरी एकत्र आले असले तरी मराठी भाषेवर ते आता एकत्र आलेले आहेत, पण राज ठाकरे नक्की उद्धव ठाकरे यांसोबत जातील का याबद्दल आपण संशयक आहोत. आणि जरी गेलेही तरी फक्त मराठी मतं त्यांना मिळणार आहे. त्यावेळेला जे नॉन मराठी मतं साठ टक्केपेक्षा जास्त मतं आहेत, मराठी मतं मुंबईमध्ये चाळीस टक्के आहेत आणि आता हे साठ टक्के जे लोक आहेत ते सगळे आता टोटली यांच्या विरोधामध्ये आहेत. बाळासाहेब ठाकरे असताना काय त्यांनी उत्तर भारतीय आघाडी बनवली होती, साऊथ इंडियनची आधी आघाडी बनवली होती, गुजराती आघाडी बनवली होती आणि सगळ्या भाषेच्या लोकांना त्यांनी सोबत घेतलं होतं. पण राज ठाकरेंनी मात्र त्याला त्याच्या विपर्यास करून फक्त मराठी भाषेवर त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे आणि त्यामुळं बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेसोबत उद्धव ठाकरे जाणार का, तर त्यांनी जाऊ नये अशी माझी भूमिका आहे. जर ते बाळासाहेबांचे खरे जर वारसदार असतील तर त्यांनी राज ठाकरेंच्या सोबत जाऊ नये, कारण आता बाळा राज ठाकरे काय बाळासाहेबांचे वारसदार नाहीत, तर उद्धव ठाकरे वारसदार असतील तर फक्त निवडणुका लक्षामध्ये ठेवून त्यांनी राज ठाकरेंसोबत जाऊ नये. राज ठाकरेंनी सुरू केलेल्या दादागिरीला आमचा विरोध आहे. मराठी भाषा सगळ्यांना आली पाहिजे याबद्दल आम्ही सहमत आहोत.